पुण्यातील मुळशी तालुक्यातील विवाहित वैष्णवी हगवणे यांच्या मृत्यूचं प्रकरण सध्या चांगलंच चर्चेमध्ये आहे. वैष्णवी यांनी आत्महत्या केल्याचं समोर आलं होतं, परंतु वैष्णवीनी आत्महत्या केली नाही तर तिचा मानसिक आणि शारीरिक छळ करून संगनमताने तिची हत्या तिच्या सासरच्या लोकांनी केल्याचा आरोप वैष्णवीच्या माहेरच्यांनी केला आहे. वैष्णवी यांनी आत्महत्या केल्याचा संशय पोलिसांना होता, मात्र वैष्णवीच्या माहेरच्यांनी ती हत्या असल्याचं त्यांनी आरोप केल्यामुळे आता पोलीस त्या दृष्टीने तपास करत आहेत आणि तिच्या शवविच्छेदनामध्ये सुद्धा तिच्या अंगावरती जखमा आल्याचं आता समोर आलं आहे. सध्या या प्रकरणामध्ये वैष्णवीचे पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे यांना अटक करण्यात आली आहे. त्यांना कोर्टामध्ये हजर केलं असता 26 मे पर्यंत त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली आहे. परंतु तिचा सासरा आणि दीर हे फरार होते, पण त्यांना सुद्धा पोलिसांनी त्यांच्या मुसक्या शुक्रवारी चांगल्याच आवळलेल्या आहेत. फरार आरोपींना अटक करण्यासाठी पोलिसांनी वेगवेगळ्या पथकांची निर्मिती केली होती. त्याचबरोबर वैष्णवीचे पती शशांक हगवणे यांना हुंड्यात मिळालेली अलिशान फॉर्च्युनर देखील पोलिसांनी जप्त केली आहे. तसेच हगवणे कुटुंबियांना कसपटे कुटुंबियाकडून हुंड्यात मिळालेले सोन्याचे जे दागिने होते त्या संदर्भामध्ये बँकेने कोणतेही व्यवहार करू नये असं पत्र त्यांनी आता दिलेलं आहे. वैष्णवीचे सासरे राजेंद्र हगवणे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे नेते आहेत. या प्रकरणानंतर अजित पवारांवरती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये टीका होत होती, पण त्यानंतर आता राजेंद्र हगवणे यांची राष्ट्रवादी पक्षातून हकलपट्टी केल्याचं पत्रक आता पुढं येत आहे. अजित पवारांनी त्यांची त्यांच्या पक्षामधून हकलपट्टी केलेली आहे. आजकाल हुंडा दिला किंवा घेतला जात नाही असं आपल्याला वाटत असलं तरी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे आजही हुंड्याची मागणी केली जाते. विवाहित महिलांचा त्यासाठी छळ मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. जागतिक बँकेच्या अभ्यासकांनी 2021 मध्ये केलेल्या एका सर्वेक्षणात असं दिसून आलं आहे की भारतामध्ये लग्नामध्ये वधू पक्ष हा वरपक्षापेक्षा 7 पट अधिक खर्च करतो. 1960 ते 2008 या काळात भारतातल्या 40,000 लग्नांचा आढावा घेतला हा अहवाल तयार करण्यात आला होता. अभ्यासकांना आढळून आलं की 95% लग्नामधील मुलींच्या घरच्यांनी या ना त्या प्रकारे हुंडा दिला आहे. भले मग हुंडा घेणं देणं 1961 पासून कायद्याने गुन्हा असलं तरी आता हुंड्याला गिफ्टचं रूप मिळालेलं आहे. 2008 पासून भारतात बरंच काही बदललेलं आहे, पण अभ्यासकांच्या मते हुंडा देण्याघेण्याचे कल फारसे बदललेले नाहीत. जर कायदा असेल तर हुंड्याची मागणी कशी केली जाते? हुंडा प्रतिबंधक कायद्यामध्ये नेमक्या काय तरतुदी आहेत? कायदा झाला तरीही हुंडा बळी का केली जाते? छुप्या हुंड्याचाच हा प्रकार आहे का? याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत.
सर्वप्रथम आपण समजून घेऊया की हुंडा प्रतिबंधक कायदा आहे काय. 1961 मध्ये हुंडा प्रतिबंधक कायदा अस्तित्वात आला. या कायद्यानुसार हुंडा म्हणजे लग्नात एका पक्षाकडून दुसऱ्या पक्षाला थेट अथवा अप्रत्यक्ष वस्तू, स्थावर जंगम मालमत्ता देणे अगर देण्याचे कबूल करणे, पैसे, दागिने, करार, जमीन, सोने कुठल्याही स्वरूपात केलेली देवाणघेवाण. हुंडा प्रतिबंधक कायद्यात 10 कलम साधारण आहेत. 498 अ अंतर्गत हुंड्यासंदर्भात सर्व प्रकरणावर या कायद्यानुसार कारवाई केली जात असे. आता भारतीय न्यायसंहितेच्या सेक्शन 80 आणि 85 नुसार यावर कारवाई केली जाते. हुंडा प्रतिबंधक कायद्यानुसार हुंडा देण्याबद्दल किंवा घेण्याबद्दल कमीत कमी 5 वर्ष तुरुंगवास आणि कमीत कमी 15,000 रुपये किंवा हुंड्याच्या मूल्याइतकी रक्कम यापैकी जी रक्कम जास्त असेल इतक्या रकमेची दंडाची शिक्षा करण्यात आली आहे. कोणत्याही व्यक्तीने हुंडा प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्षपणे मागितल्यास त्यास कमीत कमी 6 आणि 2 वर्षापर्यंत सुद्धा कारावासाची शिक्षा आहे आणि 10,000 रुपयांच्या दंडाची शिक्षा सुद्धा करण्याची तरतूद आहे. एखाद्या महिलेचा हुंड्यासाठी तिच्या सासरच्या लोकांकडून शारीरिक किंवा मानसिक छळ करून तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं जात असेल तर 498 अ या कलमांतर्गत कारवाई होते. 498 अ अंतर्गत 7 वर्षाच्या आत कोणत्याही कारणासाठी विवाहित महिलेची आत्महत्या झाल्यास तो दखलपात्र गुन्हा ठरू शकतो. यात हुंड्यासाठी छळ, आत्महत्येस प्रवृत्त करणे यांचा समावेश आहे. यामध्ये आता काही सुधारणा प्रस्तावित करण्यात आल्या आहेत. राष्ट्रपतीची मंजुरी मिळून त्याची अंमलबजावणी सुरू होईल. या सुधारणांनुसार पतीने किंवा तिच्या नातेवाईकांनी तिला क्रूर किंवा छळाची वागणूक दिल्याने आत्महत्या किंवा खून झाला असेल तर अशा प्रकरणाला बळी पडलेल्या महिलेच्या नातेवाईकाने किंवा कोणत्याही लोकसेवकाने पोलीस स्टेशनला कळवले तर गुन्हा दाखल करणे बंधनकारक असते. एखाद्या स्त्रीचा विवाह झाल्यापासून 7 वर्षाच्या आत मृत्यू झाला आणि जर तो संशयास्पद असेल तर त्याची चौकशी करून पोस्टमार्टम करणे बंधनकारक आहे. एखाद्या आत्महत्या केलेल्या महिलेने लग्नानंतर 7 वर्षाच्या आत आत्महत्या केली असेल आणि तिचा छळ झाल्याचे स्पष्ट झाले तर या महिलेला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल होऊ शकतो. आता या सर्वांमध्ये सर्वोच्च न्यायालयाने केलेले कोणकोणते बदल आहेत ते पाहूया. 2017 मध्ये सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती आदर्श कुमार गोयल यांनी न्यायमूर्ती उदय उमेश यांनी हुंडा प्रतिबंधक कायद्यासंदर्भात एक महत्वाचा निर्णय दिला होता. महिलेने तक्रार केल्यावर नवरा किंवा सासरच्या लोकांना ताबडतोब अटक करता येणार नसल्याचं त्यांनी म्हटलं होतं. तक्रार केल्यानंतर पोलिसांना संशयित व्यक्तीला ताबडतोब अटक करता येणार नाही, तक्रारीची शहानिशा केली जावी असं त्यांनी स्पष्ट केलं होतं.
तीन व्यक्तीच्या कुटुंब कल्याण समितीकडून याची चौकशी करावी, त्यात पोलिसांचा सहभाग नसेल. समितीचा अहवाल येईपर्यंत संशयित व्यक्तींना अटक करता येणार नाही. तसंच या समितीचा अहवाल मान्य करण्याची सक्ती चौकशी करणारे अधिकारी आणि न्यायालय यांच्यावरती असणार नाही, असंही सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलं होतं. परदेशात राहणाऱ्या व्यक्तीचा पासपोर्ट जप्त करता येणार नाही. तसंच त्यांना परदेशात राहण्याची किंवा परदेशात जाण्याची बंदी असणार नाही. वेळ पडल्यास त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे हजर राहता येणार होतं. मात्र सप्टेंबर 2018 मध्ये सुप्रीम कोर्टाने या निर्णयामध्ये बदल केला. तत्कालीन सरन्यायाधीश दीपक मिश्रा, न्यायमूर्ती AM Khanwilkar आणि न्यायमूर्ती DY Chandrachud यांच्या खंडपीठाने हा निर्णय देताना म्हटलं की महिलेनं तक्रार केल्यावर नवरा किंवा सासरच्या लोकांना अटक करण्याबाबत कुटुंब कल्याण समितीची कोणतीही भूमिका असणार नाही. आता आपण बघूया की कोणताही छळ होत असेल तर कुठे तक्रार करावी. कोणत्याही प्रकारचा कौटुंबिक हिंसाचार, मग ते पैशाच्या मागणीसाठी होत असेल किंवा अन्य कारणासाठी, तर त्यासंबंधी महिला कुठे दाद मागू शकतात. महाराष्ट्र सरकारच्या GR नुसार महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा दक्षता कक्ष स्थापन करण्यात आले आहे. जिल्हा अधिकारी या कक्षाचे अध्यक्ष असून पोलीस अधीक्षक, समाज कल्याण अधिकारी, वकील, महिला वैद्यकीय अधिकारी, स्थानिक महाविद्यालयाचे प्राचार्य, सामाजिक कार्यकर्ते आणि महिला संघटनाचे सभासद या कक्षामध्ये काम करत असतात. या कक्षाची मीटिंग दर 3 महिन्यांनी जिल्हाधिकारी आयोजित करत असतात. जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा पोलीस अधीक्षकांच्या ऑफिसच्या ठिकाणी महिला समुपदेशन केंद्र तसेच महिला तक्रार निवारण केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. ज्या काही पीडित महिला त्यांचा अर्ज तक्रार निवारण केंद्र, समुपदेशन केंद्र तालुक्याच्या ठिकाणी संरक्षण अधिकाऱ्याची नेमणूक केली आहे त्यांच्याकडे त्या देऊ शकतात. अर्ज केल्यानंतर तो न्यायदंड अधिकाऱ्याकडे सादर केला जातो. संबंधित महिलेचा घटना चौकशी अहवाल असतो तोही सोबत असतो. जर तोडगा निघण्यासारखं प्रकरण असेल तर ते संरक्षण अधिकारी समुपदेशन केंद्राकडे दिलं जातं, नाहीतर पुढील प्रक्रिया पार पाडली जाते. महिलांवरील हिंसाचाराविरोधी तक्राराची नोंद करण्यासाठी महिला आयोगाचीही एक हेल्पलाईन आहे. राष्ट्रीय महिला आयोगाची हेल्पलाईनचा नंबर काय, तर 7827170170. तसेच राष्ट्रीय महिला आयोगाचं संकेतस्थळ सुद्धा आहे. तर अशा प्रकारे हुंड्यासाठी छळ होत असेल तर आपल्या संविधानामध्ये हुंडा प्रतिबंधक कायदा म्हणजे काय आहे, त्याच्या संबंधीची तरतुदी काय आहेत आणि तक्रार आपण कोठे करू शकतो या संबंधी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.